रुपये, 1825 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 1925 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 2000 रुपये, 2005 रुपये, 2010 रुपये, 2000,
बोलायची गरज नाही.
2015 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2050 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये करा डबल आर.
2100 रुपये.
1250 रुपये, 1500 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1625 रुपये, 1650 रुपये, 1700 रुपये, 1725 रुपये, 1750 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1825 रुपये, 1850 रुपये, 1850 रुपये करा.
अरे
750 रुपये, 800 रुपये, 825 रुपये, 850 रुपये, 850 रुपये करा. एम 700, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये, 1500 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1625 रुपये, 1650 रुपये, 1650 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये करा बिट्टू.
14.25. 650.
1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1525 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 1600 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1650 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 1700 रुपये, 1705 रुपये, 1705 रुपये, 1710 रुपये, 1720 रुपये, 1725 रुपये, 1725 रुपये करा डबल.
नाही भाऊ, आता तुला आहे. 55. 5 5 5
500, 600 रुपये, 700 रुपये, 750 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 25 रुपये, 1350 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये करा डबल आर.
1000. 5 रुपये.
500 रुपये, 500 रुपये, 550 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 750 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, 55 रुपये मांडू का?
1000. साडे करा पुढे. अय अय मांडा.
1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये करा डबल टी. 800 रुपये, 800 रुपये, 825 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 900 रुपये करा एम.
सव्वा आहे ना मारी.
200, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 525 रुपये, 550 रुपये, 600 रुपये. हे नाही का?
1125 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1250, 1300 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1650 रुपये, 1650 रुपये करा डबल आर. 200 300 रुपये, 500 रुपये, 550 रुपये, 600 रुपये, 650 रुपये, 700 रुपये, 725 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 825 रुपये, 850 रुपये, 800, 900 रुपये, 900 रुपये करा एम.
850,
400 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 525 रुपये, 550 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये करा एम.
5.25, 600.
बोला. 700 रुपये, 725 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 825 रुपये, 850 रुपये.
सोडा ना खाली, सोडा सोडा.
सोडा सोडा. 850 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1150 रुपये. कोण घ्यायचे?
1200 रुपये.
1300 रुपये, 1300 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1325 रुपये, 1325 रुपये करा बिट्टू.
तीन वर.
200 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 700 रुपये करा.
700 रुपये.
700 800 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये, 1525 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1625 रुपये, 1650 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये करा डबल टी रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये करा बिट्टू.
मांडा 16.
700 800 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1525 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1605 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 1650 रुपये, 1650 रुपये करा डबल आर. 100 150 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 325 रुपये, 350 रुपये, 500 रुपये करा. अरे 100 150 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये करा.
300 रुपये याचे.
एच 200 300 500 700 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1500 रुपये, 1525 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1625 रुपये, 1650 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये.
साडे देवा खालची कोडे, देवा खालची खोड.
कोणती बोला? 1700 रुपये, 1700 रुपये एक वार, 1700 रुपये दोन वार, 1705 रुपये, 1710 रुपये, 1710 रुपये.
1705 झालती.
तो नाही हो का? 25 रुपये, 1725 रुपये, 1725 रुपये, 70 150 200 रुपये, अडीच 1200 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये, 1500 रुपये, 1525 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1650 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 85, 1700 रुपये, 1700 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1725 रुपये, 1725 रुपये, 30 रुपये, 1730 रुपये, 40 रुपये, 1750 रुपये, 1750 रुपये करा डबल टी.
आधी पाच ध्यानात आणून घ्या. 1500 रुपये. 15.5. 10 करा डबल द्या. 60. इंग्लिश भाऊ, इंग्लिश आहे भाऊ, इंग्लिश आहे. हे आपल्याला इंग्लिश प्रकार आहे. आधी एक गिरे.
700 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये करा एम.
नाही कोणतं एक रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 1825 रुपये, 1850 रुपये, 1900 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000, 2000 रुपये एक वार.
हे वेगळं आहे का? 18, सव्वा, सव्वा, 18.5, 19, या 2000. वीसचं वक्कल ते वीसचं चल. घ्या ना, चला ना. झालं ना.
कितीच वक्कल घेऊन राहील तुम्ही?
2, 5,
रुपये करा डबल टी. 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 350 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 500 रुपये करा एच. 500, 700 रुपये, 800 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 5 रुपये, 25 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये.
700, 800, 1000,
चालतंय तुला?
1250.
नाही तो नाही. रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये करा भेटतो. 500, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये, 1500 रुपये, 1525 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 5 रुपये, 1625 रुपये, 1625 रुपये करा डबल आर.
1200, 1300, भाव टू भाव. 14, 15, 1600,
1200 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 5 रुपये, 1650 रुपये, 1650 रुपये करा डबल टी.
साडे 1600.
200, 300 रुपये, 500 रुपये, 700 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 800 रुपये करा आर्यम.
अरे वर नका राव.
200, 300 रुपये, 500 रुपये, 550 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 825 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये.
600.
फोडून घ्यायची का?
सोडलं तर वर जाणार ते.
1000 रुपये फोडून घ्या तुम्हाला जे लागेल. 800 रुपये, 5 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये करा डबल आर.
भाऊला करा 900.
1500 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1650 रुपये, 1700 रुपये, 1750 रुपये, 1800 रुपये, 1850 रुपये.
1700 रुपये. भाऊ म्हणतो की कोणी फोडा.
फोडून घ्या जे लागेल ते फोडून घ्या. शेतकरी गॅरंटीड नाही मला. आणि 1825 रुपये, 1850 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये एक वार, 2000 रुपये दोन वार, 2000 रुपये तीन वार, 2000 रुपये करा डबल आर.
मांडा. 25. मांडा 2000. 2000. 2000 भाऊला.